रफिक शेखला हे पूर्ण जाणीव आहे, तो भाजपाचा कार्यकर्ता आहे, अल्पसंख्याचा त्याच्याकडे काहीतरी पद आहे पुणे शहराचं, सरचिटणीस वगैरे असं काहीतरी पद आहे. तर तो तिथून आला, त्याला चांगलं माहिती आहे की आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, मी हिंदुत्वाचं काम करतो, माझा भाऊ हिंदुत्वाचं काम करतो, हे त्याला चांगली कल्पना आहे, जाणीव आहे त्या गोष्टीची. तो तिथून आला, आल्यानंतरून तो पोरं घेऊन आला. तो याच्या आधी त्यांनी काही पोरं तिथं पाठवून ठेवली होती, तसा तपासवाले पोलीस तसं बघतायत सगळं. आल्यानंतर ते काही मिटवायच्या भूमिकेत वगैरे असं काही नव्हते. ते आल्यानंतरून तिकडनं पोरांनी त्यांच्या पहिले दगडफेक चालू केली आणि मग आमच्या मुलांनी दगडफेक केली. आणि रफिक शेखनी काय केलं, महिलांच्या अंगावरती गेला, भावाच्या अंगावरती गेला, मग भावानी त्याला पकडून धरला की आता आम्ही तुला सोडणार नाही. मग आमच्या महिलांनी आणि स्थानिक लोकांनी दगडफेक केल्यानंतर ते सगळे पळाले आणि रफिक शेख भेटला. आता मला हा प्रश्न पडतो की जर वाद मिटवण्यासाठी ते येत होते, बरोबर आहे का नाही, तर पोलिसांना का नाही फोन केला? पोलिसांना फोन करायचा ना तुम्ही. हा स्थानिक वाद होता, बाहेरची मुलं कशाला आणली, ही गुंड आहेत. रफिक शेख हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, तुम्ही बघू शकता त्याच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत kothrud police station च्या हद्दीमध्ये. आणि आमचंही चेक करा, आमच्यावरती कुठं रेकॉर्ड नाहीये.